नुकत्याच जाहीर झालेल्या हिंगणघाट नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग 4 मधून प्रहार संघटनेचे सूरज कुबडे यांनी प्रतिस्पर्ध्यांवर मात करत दणदणीत विजय मिळविला. विजय घोषित झाल्यानंतर त्यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली.
सांगायचं झाल्यास आज खऱ्या अर्थानं या हिंगणघाट शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये या प्रभागानं एक असा मेसेज दिलेला आहे की आत्तापर्यंत जे म्हणत आहे की चर्चा आहे की आता आजकालचं इलेक्शन म्हटलं की पैसा आला, पाणी आला, सगळ्या गोष्टी आल्या, पैसा असल्याशिवाय निवडणूक लढू शकत नाही, हा जो लोकांचा भ्रम आहे हा दूर करण्याचं काम प्रभाग क्रमांक 4ने मला विजय करून या ठिकाणी दिलेला आहे. हे त्या गोष्टीचं उत्तर आहे. जेणेकरून जे काम करणारे लोक आहेत ते आता कामाच्या भरोश्यावर सुद्धा आपण निवडून येऊ शकतो, हा विश्वास त्या लोकांमध्ये तयार करण्याकरिता या लोकांनी दाखवलेली ही पहिली पायरी आहे.
काय सांगा आणि यानंतरचं विजन तुमचं?
यानंतरचं विजन ज्या ज्या क्षणी या प्रभागाचा असो, या प्रभागाचाच नाही तर जिथे जिथे अडचण येत असेल, सामान्य माणसाचा प्रश्नाचा विषय असेल, हक्काचा विषय असेल, त्या ठिकाणी सूरज कुबडे हा सर्वात समोर उभा राहील या गावामध्ये, हे मात्र या ठिकाणी सांगतो.